राज्यामध्ये पुन्हा पावसाचा जोर वाढलाय. नवी mumbai, ठाणे, कल्याण, डोंबिवली, वसई विरार आणि बदलापुरात मुसळधार पाऊस कोसळतोय आणि त्यामुळे अनेक ठिकाणी सखल भागात पाणी साचलंय, तर नद्या ओसंडून वाहत आहेत. ठाण्यामध्ये सलग दुसऱ्या दिवशी धुवाधार पाऊस बरसतोय. वंदना बस डेपो परिसरामध्ये गुडघाभर पाणी साचलंय. ठाणे स्टेशन रोड मुख्य बाजारपेठही जलमय झाली आहे.
mumbai उपनगरासह ठाणे शहराला देखील आज पावसामुळे मोठाच फटका पडलेला पाहायला मिळतोय. सतत पडणाऱ्या पावसामुळे ठाण्यातल्या सखोल भागामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचल्याचं चित्र जे आहे ते सर्वत्र पाहायला मिळते. मी सध्या आहे वंदना बस डेपो या ठिकाणी. या ठिकाणी जर पाहिलं तर गुडघाभर पाणी जे आहे ते साचलेले आहे, त्यामुळे पूर्ण रस्ता जो आहे तो वाहतूक वाहतुकीसाठी पूर्णपणे बंद ठेवण्यात आलेला आहे. ठाण्यातला नौपाडा भाग असेल, कळवा असेल, दिवा, मुंब्रा ह्या सर्व भागांमध्ये जे आहे ते मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे. अनेक ठिकाणी घरांमध्ये पाणी देखील साचलेलं आहे. अनेक लोकांचं जे आहे घरामध्ये नुकसान देखील झालेलं आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री उप एकनाथ शिंदे यांनी देखील ह्या संपूर्ण परिस्थितीचा काही वेळापूर्वीच आढावा घेतलेला पाहायला मिळत आहे. आता ही परिस्थिती जी आहे तशीच आहे. ठाणे महानगरपालिकेकडनं अनेक ठिकाणी सेशन पंप लावण्यात आलेले आहे, मात्र ह्या सेशन पंपचा फायदा जो आहे तो कुठेतरी होताना पाहायला मिळत नाहीये. अनेक प्रवासी जे आहेत अशा गुडघाभर पाण्यातनं प्रवास करताना पाहायला मिळत आहेत. ह्या वंदना बस डेपोमध्ये ज्या लांब पल्ल्याच्या ज्या गाड्या आहेत त्या देखील अडकून पडलेल्या आहेत. रेल्वेवरती देखील मोठी परि मोठा परिणाम जो आहे तो झालेला पाहायला मिळतोय. खाजगी कामगार असतील किंवा नोकरदार असतील त्यांना जर आवश्यक असेल तरच घराबाहेर पा पडा असं आवाहन जे आहे ते प्रशासनानं केलेलं आहे. मात्र सतत पडणाऱ्या ह्या पावसामुळे अनेक घरांचं नुकसान देखील झालेलं आहे. असंच जर सतत पाय पाऊस जर पडत राहिला तर कुठेतरी तलावाची किंवा पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता जी आहे ती वर्तवण्यात येते. कॅमेरामॅन संदीप भारतीसह निकेश शार्दूल, pudhari news, Thane.